बरोबर. सर्वांनी वर हात करा, मूठ करा, श्वास घ्यायचा आणि सोडायचा. घ्या. पुढचा आहे कपालभाती. सर्वांनी असं करा, गुडघ्यावर हात ठेवा, श्वास घ्यायचा आणि आवाज करून सोडायचा. घ्या श्वास. तिसरा आपण घेणार आहे अनुलोम विलोम. उजव्या हाताने नाकपुडी अंगठ्याने दाबायची. घ्या, नाकपुडीने श्वास घ्या, हिच्याने सोडा, परत हिच्याने घ्या, हिच्याने सोडा. आता पुढचा आहे भ्रामरी प्राणायाम. सर्वांनी सूचना दिल्याप्रमाणे बोट ठेवा, ना कानामध्ये अंगठे, श्वास घ्यायचा आहे आणि म म्हणत श्वास सोडायचा आहे. घ्या श्वास. पुढचा प्राणायाम आहे ओंकार. श्वास घ्यायचा आहे आणि ओ म्हणत श्वास सोडायचा आहे. पुन्हा एकदा. हे पाच. हा अंगठा पकडायचा आहे. हे गुडघा इथं सरळ यायला पाहिजे. डावा पाय पुढे, उजवा पाय. हा अंगठा पकडायचा आहे. हे गुडघा इथं सरळ यायला पाहिजे. कळलं? आपल्या कमरेला पीळ पडला पाहिजे. आणि पुढचा हा हात असाच राहू द्या आणि हा हात असा मागे ठेवा,
हा हा यायला लाव, असं कर.
मागे ठेवा.
ठीक आहे, ओके. जास्त वेळ.
पायाचे पंजे वरती.
हात वर ताना, ताना हात वर.
ए, तुझं पाय रे.
चला, मूळ स्थिती द्या. आता वृक्षासन. आपला पाय गुडघ्याच्या वरती, आपला पंजा असा ठेवायचा आणि मग आता वर हात करा, करा वर हात. Very good, very good. पण माझा बघा, माझा पाय कसा आहे, गुडघ्याच्या वर पंजा. करा हात खाली.
दुसरा पाय घ्यायचा.